नमस्कार. डॉक्टर श्री द देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण तृप्तिदीप हा या भागातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. जसा विचार केला जातो त्यानुसार कार्य होते व तसेच फळ मिळते. हा पहिल्या श्लोकाच्या पूर्वार्धाचा विचार करून झाला. आता ह्या विचाराचा धागा त्याच्या उत्तरार्धाशी जोडायचा आहे. जिला यथायोग्य आत्मसाक्षात्कार झाला आहे अशी बुद्धी कमावलेला व जो विपर्ययाने भ्रमिष्ट झालेला नाही असा ज्ञानी कोणती इच्छा बाळगून कशासाठी शरीरामागे धावून दुःखाचा ताप करून घेईल? ज्याला शरीर, अंतःकरण, जीवाच्या तीन अवस्था व प्राण यांचे धर्म आत्म्याचे आहेत असा भ्रम उरला नाही, तो सुखरूप आत्म्याला सोडून देहतादात्म्याचे द्वंद्वमय भोग कशासाठी भोगेल? श्री ज्ञानदेव हेच सांगतात. येथ आत्मा आत्मयाच्या ठाई, देखिजे देहीचा धर्मुदेही, ऐसे देखणे ते पाही आन आहाती. ज्ञानेश्वरी. आणखी स्पष्टीकरण. जगत मिथ्या आहे असा बुद्धीचा सहज निश्चय झाल्याने भोग्य व भोगता हा भावच बाधित होऊन तो दूर होतो व मग तेल संपलेल्या दिव्याप्रमाणे त्याचे त्रिविध ताप शांत होतात. दिवा तेवत राहण्यासाठी तेलाची आवश्यकता असते. संसार तापाचे मूळ जगत सत्यत्व, देह तादात्म्य व कर्तृत्व भोक्तृत्व भ्रांतीमध्ये आहे. या भ्रांती जणू काही त्या तापांच्या भोगांच्या सातत्यासाठी दिव्यातील तेलासारख्या आहेत. ज्याच्या या भ्रांती नष्ट झाल्या आहेत व जो सुखरूप झालेला आहे त्याच्यासाठी हे तेल संपून त्याचे संसार ताप शांत होतात. भोगता नसला तरी भोग्य नष्ट होत नाही. ढगाच्या विविध आकारामुळे भासणाऱ्या शहरातील प्रत्येक गोष्ट माईक आहे असा निश्चय झालेला माणूस त्यातील कशाचीही इच्छा करत नाही, पण त्या पाहून केवळ हसूनच तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. दिवसा दिसणाऱ्या ढगाचे निरनिराळे आकार शहरासारखे भासतात किंवा मायावी राक्षसाने तयार केलेल्या शहरातील प्रत्येक घटक केवळ माईक असतो हे ओळखणारा जाणता त्यातील कशाचीही अपेक्षा करत नाही. त्याप्रमाणे वरवर सुखकर वाटणाऱ्या भोगामध्ये विचारवंत आसक्त होत नाही, उलट त्यातील दोष जाणून तो त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. विषय येणारे व जाणारे म्हणजे आगमापायीन असतात असे गीता सांगते. फक्त भ्रमिष्टच त्यांची इच्छा करतात की भ्रांतासी कामो विषयावरी. ज्ञानेश्वरी. या ओवीत विषयासक्त माणसे क्षणिक भोगाच्या मागे कशी लागतात हे सांगितले आहे. म्हणून विचारवंत भोगांकडे दुर्लक्ष करतो. आता विषयातील दोष. विषय कमवताना त्रास होऊन ते सांभाळतानाही त्रास होतो. ते नष्ट झाले किंवा ते झिजले तरी फार दुःख होते. अशा विचारांचा धिक्कार असो.
स्पर्शादी विषयांसाठी पैसे कमवावे लागतात. बँकेचे दिवाळे निघाल्याने संपत्तीचा क्षय होतो. जुने घर झिजून पडते. हे सर्व कमवण्यात व सांभाळण्यात खूप कष्ट आहेत. पत्नी व पती हे परस्परांना सांभाळण्यासाठी अनेक त्रास सोसतात. अशा या क्लेशकारी विषयांचा व ते कमविण्याच्या साधनांचा धिक्कार असो. स्त्री व पुरुषामधील दोष. स्नायू, अस्थि, ग्रंथी इत्यादींनी बांधलेली स्त्री ही मांसाची पुतळी आहे. पुरुषांना आकृष्ट करण्याचे निसर्ग नियमानुसार वाट्याला आलेले काम ती यंत्राप्रमाणे करते. त्यात शोभून दिसण्यासारखे काय आहे? पुरुष साधकांना वैराग्य निर्माण होण्यासाठी स्त्री शरीराचे अशा प्रकारे वर्णन केले आहे. स्त्रियांनी सुद्धा पुरुष शरीराबद्दल याच प्रकारे विचार करावा. साधकाला वरीलप्रमाणे दोषदृष्टी कमावणे अत्यंत बिकट आहे. त्यासाठी असा विचार सतत हवा. येथे पंचकोशाचे चिंतन उपयोगी पडेल किंवा चित्त विषयाकार होताच नाममय करण्याचा अभ्यास कामाला येईल. एकूण एकूण या व अशा शास्त्रांमधून विषयदोष तपशिलाने दाखवले असून त्यांचा सतत अभ्यास करणारा साधक त्या दुःखात कसा अडकेल? देह हाडाची मोळी, मी म्हणून पोटाळी. हाडांची मोळी असलेल्या शरीराला मी म्हणून सुखासाठी घट्ट धरणे व तसल्याच दुसऱ्या शरीराकडून सुखाची अपेक्षा करणे या दोन्ही दुःखाचीच व्यवस्था आहे, हे लक्षात घेणारा साधक त्याच्या चिंतनात राहणार नाही. स्पष्टीकरणासाठी एक उदाहरण. भुकेने व्याकुळ झाल्यावरही कोणी विष खाण्याचा विचारही करीत नाही. मग गोडधोड खाऊन तृप्त झालेला विचारी मुद्दाम विष खाणार नाही हे वेगळे सांगावयास नको. विषय विषाप्रमाणे चवीला गोड व परिणामी दुःखदायक आहेत हे ज्याला कळते तो विषय भोगावे असे मनातही आणत नाही. म्हणून आत्मज्ञानाने सुखरूप झालेला सुखासाठी विषयाची अपेक्षा करणे शक्य नाही. बलवान प्रारब्धामुळे विषयभोगाची अपेक्षा होऊ शकते. जर बलवान प्रारब्धामुळे विषय भोगण्याची अनिवार्य इच्छा झालीच तर तो ते विषय उदासीन वृत्तीने भोगतो. जणू भोग भोगणे हे कष्टदायक काम आहे. ज्ञानाला विषय भोगण्याची इच्छा बलवान प्रारब्धामुळे होऊ शकते हे खरे, पण तो त्या विषयांच्या इच्छेने व त्या भोगांनी बांधला जात नाही. प्रारब्धाने समोर आलेले भोग अलिप्तपणे भोगतो. हे कशावरून समजते? श्रद्धावंत व ज्ञानी गृहस्थ प्रारब्ध कर्मामुळे वाट्याला आलेले भोग भोगत असतानाही माझे प्रारब्ध कर्म अजून कसे संपत नाही अशी खंत करतो. प्रारब्धाने सुखाचे भोग मिळाले तरी त्याला ते नको असतात. आत्मानंदापुढे विषयातून मिळणारे सारे भोग तुच्छ असल्याने ज्ञानाला ते नको असतात. प्रारब्ध संपेपर्यंत त्याला नाईलाजाने ते भोगावे लागतात. संसाराचा ताप भ्रमामुळे होतो.
याला संसारताप म्हणत नाहीत, हे संसाराचे वैराग्य आहे. कारण संसाराचा ताप भ्रमामुळे होतो. आत्माच फक्त सत्य असून अन्य सर्व मिथ्या आहे अशा निश्चयामुळे भोजनही मिथ्याच असते. त्यामुळे ते कसेही असले वा नसले तरी त्या भोगाचा क्रोध येणे शक्य नाही. इतर वस्तूप्रमाणेच भोजनाचेही वैराग्यच असते. ज्ञानी माणसाची विषयाविषयींची खंत वैराग्यसूचक आहे. जिथे संसार सत्य वाटतो तेथे त्यापासून तापही होतो. ही खंत विवेकामुळे की अविवेकामुळे? विवेकामुळे भोगांना वैतागलेला साधक फारच थोड्या भोगाने तृप्त होतो. अविवेकी व्यक्तीने कितीही भोग भोगले तरी त्याची तृप्ती कधीच होत नाही. अनुकूल व प्रतिकूल या दोन्ही संवेदना विवेकाने क्षीण झाल्यामुळे सुखे व दुःखे त्यांचे विषयसुद्धा जीवनाची क्षुल्लक अंगे बनतात. एक किरकोळ गैरसोय एवढेच त्यांचे मूल्य असते. विवेक्याप्रमाणेच अविवेकीसुद्धा भोग भोगून तृप्त होतो. त्यामुळे विवेकानेच तृप्ती होते असे नाही. अनुकूल विषयांचे भोग मिळाल्याने विषयाची भूक कधीच शांत होत नाही. उलट अग्नीमध्ये इंधन घातल्याप्रमाणे अधिकच वाढते. वरील श्लोक मनुस्मृतीत आहे. जेवढे विषय जास्त व ते मिळण्याची आणि भोगण्याची क्षमता जास्त, तेवढी भोगांची विविधता जास्त व त्याच प्रमाणात त्या भोगांची तृष्णा जास्त, असा सर्वांचा अनुभव आहे. म्हणून विवेकाने वैराग्य कमावूनच सुखासाठी विषयांवर अवलंबून राहणे थांबते. आता उदाहरण पहा. हा चोर आहे असे समजून उमजून त्याच्या संगतीने वाटचाल केली तर त्याला चोरी करता येत नाही, उलट तो सोबती बनतो. त्याप्रमाणे विषयात सुख नाही हे जाणून त्यांचा भोग घेतला तर त्याने तृप्ती मिळते. विषय सेवनाने तृप्ती कधीच होणे शक्य नाही. अखंड तृप्तीसाठी हृदयातील आत्मतत्व जाणून घेणे आवश्यक आहे. त्याविषयी ज्ञानदेव म्हणतात, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतीसी कामू विषयावरी. ज्ञानेश्वरी ही ओवी समजून घेऊया. अर्थाचे भान राहिले तर विषयभोग काळी साधक सावध राहतो. कामनेचा प्रवाह सतत असतो, तो कधीही थांबत नाही. अशा परिस्थितीत तृप्ती संभवते का? त्याचं उत्तर देतात, मन शांत झाल्यावर सहजासहजी मिळणारा जो सुखाचा किंचित भोग, त्याने तृप्त होऊन त्याचेही ज्याला कष्ट वाटतात तो सुखाचे मोठे मोठे संकल्प करत नाही. जीवा ब्रह्मत्व आहे संकल्पलोपी. या ज्ञानदेवांच्या सांगण्याप्रमाणे ज्या क्षणी मन शांत होते त्या क्षणी आत्मसुखाचा अनुभव येतो.
या विनासायास मिळणाऱ्या सुखाचेही ज्याला अप्रूप वाटत नाही तो सुखासाठी मोठे मोठे संकल्प करून मनाला चंचल करणे शक्य नाही हे त्याला नकोसे वाटते. यासाठी उदाहरण, राज्य गमावून बद्ध झालेल्या व पुढे तुरुंगातून सुटलेल्या राजाला नंतर एक गावाचेही राज्य पुरते, पण तो स्वतंत्र आहे व ज्यावर कोणी आक्रमणही केले नाही त्याला विस्तीर्ण राज्यसुद्धा कमी वाटते. जो बद्ध असून आत्मब्रह्मैक्य चिंतनाने मुक्त होतो त्याला नंतर लहान सहान सुखेसुद्धा पुरतात, पण बद्धाला जगातील सर्व सुखे मिळाली तरी कमीच वाटतात. अशा किरकोळ सुखाची इच्छा मोक्षानंतरही बलवान प्रारब्धामुळे शक्य आहे. विवेक असून इच्छा का निर्माण होते? विषयातील दोष दाखवणारा विवेक जागा असताना प्रारब्ध कर्मही विषयभोगाची इच्छा कशी निर्माण करेल? आत्मा सुखरूप असल्याने आत्मज्ञान झालेल्या ज्ञानाला विषय सुखाची गरज नाही असे शास्त्र सांगते. विषयामधील दोष दाखविण्याचेही काम तेच शास्त्र करते. मग प्रारब्धामध्ये असे कोणते अनिवार्य बल आहे की त्यामुळे शास्त्रवेत्ता व ब्रह्मानुभवीही विषयाकडे वळावा? प्रारब्धाचे प्रकार तशी प्रवृत्ती निर्माण करतात. प्रारब्धाचे अनेक प्रकार असल्याने ही शंका योग्य नाही. स्वेच्छा, अनिच्छा व परेच्छा असे तीन प्रकारचे प्रारब्ध शास्त्र सांगते. प्रारब्धाच्या तीन प्रकाराचे स्पष्टीकरण पुढील काही श्लोकात दिलेले आहे. पहिलं, स्वेच्छा प्रारब्ध. अपथ्य करणारे, चोर व राजाच्या कुटुंबातील स्त्रियांशी अनैतिक संबंध ठेवणारे हे त्यांच्या कर्माचे होणारे परिणाम जाणत असूनही प्रारब्ध कर्माच्या रेट्यामुळे स्वतःचा घात करून घेतात. औषध ने घे असोन वेथा, पथ्य न करी सर्वथा, न मिळे आलिया पदार्था, तो एक मूर्ख. दासबोध, चोराला पकडले जाण्याची व व्यभिचाराला राजाच्या दंडाची पूर्ण कल्पना असते. घातक परिणामाची पूर्ण कल्पना असताना सुद्धा इंद्रिय अनावर होऊन गैरव्यवहार करणे हे स्वतःच्या अनिवार्य इच्छेने होणारे प्रारब्ध कर्म होय, हेच वरील ओवीतही सांगितले आहे. प्रारब्ध अनिवार्य आहे. प्रत्यक्ष ईश्वरही ते प्रारब्ध टाळण्यास कोणाला मदत करू शकत नाही. गीतेमध्ये स्वतः भगवंतानेच अर्जुनाला तसे सांगितले आहे. जेथे असामान्य माणसाचाही निश्चय टिकाव धरू शकत नाही असे ते प्रारब्ध आहे. भगवंताचे वाक्य, सदृशम चेष्टते स्वस्या प्रकृतेर ज्ञानवानपि प्रकृतीं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति. ज्ञानवंत विवेकी सुद्धा स्वतःच्या स्वभावाला अनुसरून वागतो. सर्वच भूते त्यांच्या त्यांच्या स्वभावाप्रमाणे आचरण करतात. अशा परिस्थितीत धर्माची मर्यादा किंवा मनाचे सामर्थ्य कितीसा टिकाव धरील? आदर्श व त्यानुसार वर्तन यात सतत तफावत दिसते. महान व्यक्तीसुद्धा कुठेतरी घसरतात. महान पुरुषांनीही दुःखे भोगली आहेत.
अटळ दुःखे जर टाळता आली असती तर नल, श्रीराम व युधिष्ठिर यांना मोठी दुःखे भोगावीच लागली नसती. प्रारब्ध बलवान नसते तर द्यूतम छलय्या अस्मी असा ज्याचा प्रभाव आहे त्या द्यूताच्या मोहात नलराजा व पांडव प्रमुख युधिष्ठिर सापडलेच नसते. द्यूताचे भयानक परिणाम माहीत असूनही जुगारामुळे या दोघांना व त्यांच्याबरोबरच्या संबंधितांनाही अपार दुःखे भोगावी लागली. सुवर्णमृगामागे पाठवून व नंतर लक्ष्मणाचीही निर्भत्सना करून सीतेने रामाला व स्वतःलाही संकटात टाकले. असे हे प्रारब्ध अत्यंत बलवान आहे, ते कोणालाच टाळता येत नाही. प्रारब्धापुढे सर्व शक्तिमान ईश्वर दुबळा ठरतो का? त्याचे उत्तर, प्रारब्धाची अनिवार्यता ही ईश्वराचीच व्यवस्था असल्याने त्याने ईश्वराच्या ईश्वरत्वाला कमीपणा येत नाही. ईश्वर जीवसृष्टीचा नियामक असून सृष्टी नियममय आहे. जीवाच्या कर्मानुसार त्याला ती ती फळे मिळालीच पाहिजेत अशी त्याची व्यवस्था आहे. तिचे तो काटेकोर पालन करतो. ईश्वराच्या अवतारांनीही पूर्वजन्मात त्यांना मिळालेल्या शापांचे परिणाम भोगले आहेत. आता दोन, अनिच्छा प्रारब्ध. अर्जुन व भगवान श्रीकृष्णाच्या प्रश्नोत्तरावरून अनिच्छा प्रारब्ध आहे हे कळते. इच्छा नसतानाही माणूस पाप का करतो असा प्रश्न अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारला होता. अर्जुनाचा प्रश्न, अथ केन प्रयुक्तोयं पापं चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजितः. हे श्रीकृष्णा, माणूस कोणाच्या प्रेरणेने स्वतःच्या इच्छेविरुद्ध कोणी जबरदस्ती केल्याप्रमाणे पापाचे आचरण करतो? वासनेच्या रेट्याने विवश होऊन ती प्रेरणा अनावर होऊन माणूस वाटेल ते कर्म करतो. त्याला भगवंताचे उत्तर, हा काम व हा क्रोध हे दोन्ही खादाड, महापापी व रजोगुणापासून उत्पन्न झाले असून तेच येथे वैरी आहेत हे लक्षात घे. रजोगुणाने पाप करण्याची जबरदस्त इच्छा होते. इच्छा पूर्ण होण्यात अडथळा आला तर अनावर संताप येतो. इच्छेची पूर्तता कधीच होत नाही व त्यामुळे संतापही सतत राहतो. आणि हे अर्जुना, स्वभावामुळे उत्पन्न झालेल्या तुझ्या कर्माने पूर्ण बांधला जाऊन तू जे तुलाही करावे असे वाटत नाही ते मोहामुळे त्या कर्माच्या स्वाधीन होऊन अवश्य करशील. स्वभाव त्रिगुणांच्या मिश्रणाने बनतो. तीन गुणांचा प्रभाव सतत कमी जास्त होत राहतो. त्यानुसार माणसाच्या प्रवृत्ती बदलत राहतात. अचानक तमोगुणाचा प्रभाव वाढला तर त्याच्या त्या प्रभावाखाली एरवी व्यवस्थित असलेल्या व्यक्तीलाही एखाद्या निषिद्ध वर्तन अनावरपणे करावेच लागते. येथे त्याला विवेक उपयोगी पडत नाही. तीन, परेच्छा प्रारब्ध.
इच्छा नाही असे नाही व आहे असेही नाही, पण दुसऱ्याची भीड पडून कोणी सुखे व दुःखे भोगतात त्याला परेच्छा प्रारब्ध म्हणतात. स्वेच्छेनेही नाही व अनिच्छेने नाही, तर भिडस्थ स्वभावामुळे दुसऱ्याच्या इच्छेसाठी सुखदुःखे भोगावी लागतात. ध्यानी मनी नसताना घरी पाहुणे येतात व त्यांच्याबरोबर बाहेर जेवण घ्यावे लागते. त्यांचा आग्रह मोडता येत नाही. रंगपंचमी खेळण्याची इच्छा नसली तरी मित्रांनी ओढून नेल्यावर खेळावे लागते. मूळची श्रुती व अशी इच्छा यात विरोध नाही. श्रुतीने किमिच्छन या शब्दाने इच्छेची शक्यता नाही असे म्हटले आहे. उत्तर, याचा इच्छा होत नाही असा अर्थ नाही. ती इच्छा भाजलेल्या बीप्रमाणे बाधित झालेली असते. प्रारब्धवशात त्याला इच्छा होऊ शकते, पण त्यामागे आसक्ती नसते किंवा त्या गोष्टीचा आग्रह नसतो. ती इच्छा बाधित जगाविषयी बाधित अंतःकरणात उमटत असल्याने तिचा प्रतिक्रियारूप परिणाम होत नाही. झाला तर ती प्रतिक्रियाही बाधित असते, कारण जीवनमुक्ताचे मन बाधित होत असल्याने त्याचे संकल्पही बाधित होतात. भाजलेल्या बीला जसा अंकुर फुटत नाही तसे त्या संकल्पाला फळाच्या अपेक्षेचा अंकुर फुटत नाही. ज्ञानाग्नी सर्व कर्माणी भस्मसात कुरुते हे गीतावचन प्रसिद्ध आहे. तसेच न कर्म लिप्यते नरे ही ईशावास्य श्रुती हे सत्य वेगळ्या भाषेत सांगते. नैष्कर्म्य सिद्धी हा शास्त्रीय शब्द जीवनमुक्ताची स्थिती सांगतो. संचित प्रारब्ध क्रियमाण अवघा झाला नारायण असे श्री तुकाराम महाराज भक्तीच्या भाषेत बोलतात. तुका म्हणे खावे प्यावे जमा खर्च तुझ्या नावे, हे विनोदाची झालर असलेले त्यांचे वचन असेच आहे. असे असेल तर जीवनमुक्ताला होणारी इच्छा अशी भाषा तरी का वापरावी? भाजलेल्या बीला अंकुर फुटत नसला तरी ती अन्न म्हणून खाण्यासाठी वापरतात. उदाहरणार्थ लाही, चुरमुरे. त्याप्रमाणे जीवनमुक्ताच्या इच्छा त्याला किंचित भोग देतात, पण मोठ्या संकटात घालीत नाहीत. जोंधळा भाजल्यावर त्याला अंकुर फुटत नाही, पण त्याच्या लाह्या होतात व त्या लाह्या खाता येतात. तशा ज्ञानाला होणाऱ्या इच्छेतून पुनर्जन्माचे दुःख मिळत नसले तरी किंचित भोग त्यालाही मिळतात आणि त्यामुळे त्याच्या उरलेल्या प्रारब्धाचा भोगून नाश होतो. अनावर प्रारब्ध त्यालाही सोडित नाही, पण तरीही जीवनमुक्ताला इच्छा होते अशी भाषा व्यवहारात वापरली जाते. ज्ञानाला या भोगाने पुनर्जन्म मिळत नाही, कारण प्रारब्ध कर्म भोगल्यानंतर त्याचे काम संपल्यामुळे ते संपते. पण भोगण्याचे विषय सत्य वाटले तरच जन्ममरणाच्या चक्राचे संकट येते. जीवाच्या संचित कर्मातून भोगण्यासाठी परिपक्व झालेले प्रारब्ध कर्म त्या जीवाला पुढील शरीर देऊन सुखदुःखे भोगणे भाग पाडते. भोग्य विषय सत्य आहेत असा भ्रम ज्ञात्याला नसल्यामुळे त्याच्यापासून निर्माण होणारी सुखदुःखेही त्याला सत्य वाटत नाहीत. तसेच त्या ज्ञानाने त्याचे संचित कर्म भस्मसात झाल्याने व क्रियमाणाने तो लिप्त होत नसल्याने त्याला पुनर्जन्म नसतो.
पुनर्जन्माला कारण होणाऱ्या भ्रमाचे स्वरूप. हा भोग नष्ट न होता उलट पुढे वाढत गेला व त्याला कोणताही अडसर आला नाही तर त्यासह मी धन्य आहे असा भ्रम होतो. जग मिथ्या आहे व म्हणून भोग्य विषयही मिथ्या आहेत अशा केवळ शब्दज्ञानाने जन्ममरण चुकत नाही. अधिकाधिक भोग कोणतीही अडचण न येता भोगणारा स्वतःला जीवनमुक्त समजत असेल तर त्यासारखा दुसरा भ्रम नाही. हा भ्रम नष्ट करण्याचा उपाय. जे होणार नाही ते होणार नाही, जे होणार आहे ते चुकणार नाही हे लक्षात ठेवून त्यामुळे सर्व चिंता दूर ठेवणाऱ्याचा भ्रम नष्ट होतो. होणे की न होणे हे त्याचे तोची जाणे या समर्थ वचनानुसार ईश्वरी योजनेतील प्रारब्धाप्रमाणे जीवाला जीवन जगावे लागते. अफाट बुद्धिमत्तेचा नियोजनपूर्वक वापर करून अथक प्रयत्न सातत्याने करणे माणसाला शक्य आहे. यशापयश त्याच्या स्वाधीन नाही. म्हणून चिंता, हुरहुर, आशा, निराशा, यश, अपयश इत्यादींनी खचून जाणे किंवा उत्तेजित होणे या दोन्हीत दुःख आहे. त्यामुळे वासनेचे बीज जळत नाही. ज्ञानी व अज्ञानी यांच्या भोगातील फरक. दोघांना भोग सारखेच मिळत असले तरी भ्रम झालेला संकटात सापडतो व ज्ञानी सापडत नाही. भ्रमिष्ठ माणूस त्याच्या आवाक्यात नसलेल्या गोष्टींचा ध्यास धरून अनेक प्रकारच्या संकटात सापडतो. ज्ञानी व अज्ञानी दोघे प्रारब्धाधीन असल्याने त्यांना त्यांचे भोग असतील तसे भोगावेच लागतात. अज्ञानी माणूस हे न स्वीकारता अशक्य आकांक्षांचा पाठपुरावा करतो व संकटात सापडून दुःखी होतो. ज्ञानी असे करत नाही. जीवनमुक्ताचा भोगांचा अनुभव. भोग माईक आहेत हे लक्षात घेऊन त्यांची आसक्ती नाहीशी केलेला ज्ञानी भोग भोगतानाही भोगाविषयी संकल्प करीत नसल्याने संकटात सापडत नाही. होणाऱ्या प्रत्येक सुखाचा उगम सुखरूप आत्म्यात असतो किंवा खरे तर ते आत्मसुखच असते. ज्या विषयाच्या निमित्ताने सुखाचा अनुभव येतो तो विषय अचेतन व म्हणून माईक असल्याने ते विषय असेच मिळत राहावेत, अधिकाधिक मिळावेत, भोगात अडथळे येऊ नयेत इत्यादी संकल्प त्याला स्पर्श करत नाही. त्यामुळे जीवनात आशा निराशेची दुःखे त्याला नसतात. संकल्प लोप झाल्याने वासना नष्ट होते. ज्ञानाला भोगाचे अल्पकाळ तरी सुख मिळतेच, त्यामुळे त्याची भोगाची इच्छा कमी कशी होईल? याचे उत्तर स्वप्न व जादूगाराच्या सृष्टीप्रमाणे असलेले, ज्याची रचना पाहून बुद्धी थक्क होते आणि जे दिसते न दिसते तोपर्यंत नष्ट होते असे जग पाहणारा ज्ञानी त्याची आसक्ती कशी ठेवील? जगाच्या स्वरूपाचे ज्ञान हा विवेकाचा एक भाग आहे. ते ज्ञान इंद्रजाल किंवा स्वप्नाप्रमाणे असते. सर्व भोग्य विषय जगातच असल्याने तेही तसेच नष्ट होणारे असतात. स्वप्नातील पदार्थ स्वप्नातच खरे वाटतात, तसे जग अज्ञानात सत्य वाटते. जादूगार किंवा मायावी राक्षसाची सृष्टी अज्ञानाला खरी वाटते. दिसणारे जग कोणी, कसे, केव्हा व का निर्माण केले या प्रश्नांनी बुद्धीची अवस्था केविलवाणी होते.
क्षणापूर्वी जिवंत असलेला जीव दुसऱ्या क्षणी मरण पावतो. वैभवाच्या शिखरावर असलेले दरिद्री होतात. अशी ही अस्थिर व माईक सृष्टी एक, दिसते तोपर्यंत असणारी, दोन, ज्ञानाने निवृत्त होणारी, तीन, विचाराने बाद करण्यासारखी आणि चार, अनिर्वचनीय अशी असते. हे अनुभवणारा ज्ञानी सृष्टीतील विषयांची आसक्ती चुकूनही बाळगणार नाही. असा अनुभव कसा येतो? स्वतःला पडलेल्या स्वप्नाचा स्वप्नात प्रत्यक्ष अनुभव घेऊन नंतर जाग आलेल्या माणसाने सावधचित्ताने दोन्ही अवस्थांचे वारंवार चिंतन करावे. स्वप्नातील पदार्थ स्वप्न पाहत असताना अगदी खरे वाटतात. काही लोक त्यामुळे भिवून जागेही होतात, पण जाग येताच स्वप्नातील एकही पदार्थ प्रत्यक्षात नसतो. स्वप्नीची या घाया एक चेवोची धनंजया असे श्री ज्ञानदेव म्हणतात. उलट स्वप्नात प्रत्यक्ष सम्राटाला सुद्धा तो भिकारी झाल्याचे दिसते. म्हणजे या दोन्ही अवस्थात सत्य नाकारले जात असल्याने त्या दोन्ही मिथ्या आहेत. जिवंत माणसाला स्वप्नात तो मरण पावल्याचा अनुभव येतो व जाग येताच तो जिवंत असल्याचे त्यालाच कळते. या पद्धतीने सर्व अनुभवांचा वारंवार व सूक्ष्म विचार केला तर जागृती व स्वप्न या दोन्ही अवस्था मिथ्या असल्याचा कायमचा निर्णय होईल. असा निर्णय झाल्यामुळे या दोन्ही अवस्था सर्व प्रकारे अगदी सारख्या आहेत असे सतत अनुसंधान ठेवून जागेपणातील पदार्थ खरे असल्याचा निश्चय सोडून दिल्यानंतर तो ज्ञानी पूर्वीप्रमाणे त्यांची आसक्ती ठेवीत नाही. स्वप्न व जागृती या दोन्ही अवस्थातील मैथुनाने वीर्यपाताचा समान अनुभव येतो. दोन्ही भयांच्या कारणाने भीतीचा सारखाच अनुभव येतो. म्हणून जागृती खरी व स्वप्न मिथ्या हा भेद विचाराने मावळल्यावर स्वप्नस्थ पदार्थाप्रमाणेच जागृतीतील पदार्थावरील आसक्तीही राहत नाही. स्वप्नातील अनुभवांचे पदार्थ स्वप्नापुरते टिकतात, तर जागृतीमधील पदार्थ दीर्घकाळपर्यंत टिकू शकतात असा फरक असला तरी ज्या ज्ञानप्रकाशात ते अनुभवाला येतात तो एकच आहे. हे जाणलेल्याला प्रारब्धाचा त्रास होत नाही. या द्वैत सृष्टीची रचना इंद्रजालाप्रमाणे अचिंत्य आहे हे जो कधीच विसरत नाही त्याचे प्रारब्ध भोगाने काय नुकसान होईल? दूरदर्शनमध्ये दिसणाऱ्या काही वाहिन्यांमध्ये भेदाने भरलेल्या अद्भुत जगताचे दर्शन होते. खरोखरीच विज्ञानानेही चकित व्हावे अशी या जगताची रचना आहे. हे जग मिथ्या आहे असा ज्याचा त्याचा निश्चय सतत टिकून असतो. त्याला जागृती व स्वप्न या दोन्ही अवस्थातील प्रारब्ध भोगाचा कसा त्रास होईल? द्वैताचे मिथ्यात्व न विसरणाऱ्याला प्रारब्ध त्रास देऊ शकत नाही. वेदांतशास्त्र व प्रारब्ध यात पुढील प्रकारचा फरक आहे. तत्त्वज्ञानाचा मायिकत्वासंबंधी नियम आहे, तर प्रारब्धाचा जीवाच्या सुखदुःखाच्या अनिवार्यतेसंबंधी आग्रह आहे.
तत्त्वज्ञान व प्रारब्ध यांची कार्यक्षेत्रेच वेगळी आहेत. तत्त्वज्ञान दृश्यसृष्टीच्या मायिकत्वाचा आग्रह धरते, तर प्रारब्ध जीवाला सुखदुःखाचे नियोजित भोग देण्याचा आग्रह धरते. जीवाने जग सत्य समजून प्रारब्ध भोगावे की ते मिथ्या समजून प्रारब्ध भोगावे याच्याशी प्रारब्धाचा काही संबंध नाही. भोगाचा अनुभव व त्याचे मिथ्यात्व दोन्ही एकत्र राहू शकतात. जसे तत्त्वज्ञान व प्रारब्ध हे विषयच वेगळे असल्यामुळे त्यांच्यात विरोध नाही. उदाहरणार्थ, ही हातचलाखी आहे हे पूर्णपणे माहीत असूनही जादूचे खेळ कौतुकाने पाहिले जातात. रघुवीरसारखे विख्यात जादूगार आश्चर्यकारक व विस्मयचकित करणारे प्रयोग दाखवतात. ते पाहणाऱ्या जाणकाराला त्यातील पूर्वनियोजन व हातचलाखीची कल्पना असते, तरीही तो ते प्रयोग कौतुकाने पाहून प्रसंगी थक्कही होतो. त्याचप्रमाणे दृष्टसृष्टीचे माईक स्वरूप जाणूनही प्रारब्धाचे भोग भोगले जाऊ शकतात. आत्मज्ञान व प्रारब्ध यात विरोध नसण्याचे कारण, जर प्रारब्ध कर्माने जगत सत्यत्व मानूनच भोग भोगणे भाग पडले असते तर ते विद्येच्या विरोधी झाले असते. पण केवळ त्यांच्या भोगामुळे जग सत्य ठरत नाही. प्रारब्धाचे स्वतःचे तत्त्वज्ञान नाही. प्रारब्ध अचेतन असून त्याचे भोग देणारा ईश्वर चेतन आहे. ब्रह्मविद्या सांगते की तोही माईकच आहे. तीच विद्या ईशसृष्टीही माईक असल्याचे सांगते. म्हणून प्रारब्धाच्या भोगामुळे जग सत्य ठरत नाही. मिथ्या पदार्थामुळेही सुखदुःखे होतात. जसे स्वप्नातील काल्पनिक वस्तूच्या भोगालाही पूर्णता असते, त्याचप्रमाणे मिथ्या असलेल्या जागृतीतील वस्तूंनीही भोग होतो असे समजावे. झोपेतील जग हे स्वप्न असून जागृतीतील स्वप्नाला जग म्हणावे, कारण जागृतीतील जग हे स्वप्नातील जगाएवढेच मिथ्या असते. या दोन्ही अवस्थातील भोगांच्या प्रभावात उणीव नसते, ते सारखेच तीव्र किंवा मंद असतात. दोन्हीकडे कल्पनाच काम करत असते. वेदांत तत्त्वज्ञानही प्रारब्धाला विरोधी नाही. अध्यात्मविद्येने जर जगताचे भान नष्ट केले असते तर तिने प्रारब्धशास्त्राचा घात केला असता. जगत माईक आहे या ज्ञानाने जगतभान नष्ट होत नाही. हा अत्यंत महत्त्वाचा विचार आहे. रज्जू सर्पाकार भासियले जगडंबर असे म्हणणारे श्री तुकाराम महाराज त्या जगातील पंढरीची वारी आवडीने करीत हजारो कसदार अभंगाची रचना करतात. मावळवीत विश्वाभासू नवल उदेला चंडांशू असे सांगणारे श्री ज्ञानदेव श्री नामदेवांबरोबर त्याच जगातील काशीची यात्रा करून अमृतानुभवासारख्या ग्रंथाची रचना करतात. राजा जनक त्याच जगातील त्याचे राज्य चालवतो. म्हणून शास्त्रकारांनी जागृती सापेक्ष व्यावहारिक सत्ता, स्वप्न सापेक्ष प्रातिभासिक सत्ता व आत्मसापेक्ष पारमार्थिक सत्ता अशी घडी बसवून दिली आहे.
ज्ञानाग्नी सर्व कर्माणि भस्मसात कुरुते गीता किंवा क्षीयन्ते चास्य कर्माणि मुंडक उपनिषद या दोन्ही ठिकाणी सांगितलेल्या नष्ट होणाऱ्या कर्मात प्रारब्ध कर्माचा समावेश नाही. प्रारब्ध कर्म हे देहाला कारणीभूत कर्म आहे. प्रारब्धाचा पूर्ण क्षय झाल्याशिवाय देह नष्ट होत नाही व प्रारब्ध केवळ भोगानेच जाते, ज्ञानाने नाही. म्हणून प्रेक्षक त्या जादूच्या प्रयोगाचा निरास न करताही, म्हणजे त्यांच्याशी समरस होत असतानाही ही हातचलाखी आहे हे समजून असतात. त्याप्रमाणे भोग भोगूनही जग माईक आहे अशी बुद्धी टिकून राहते. जादूगाराची जादू पाहताना पाहणाऱ्याला ती नाही, म्हणजे जे दिसते ते खरे नाही असे निश्चित माहीत असते, तरी तो प्रेक्षक त्या प्रयोगाशी समरस होऊन त्यातील आश्चर्य, भय इत्यादी भोगतो. त्याचप्रमाणे जगत माईक आहे अशा कायमच्या निश्चयानंतर सुद्धा माणूस जगतातील प्रारब्धाधीन सुखदुःखे भोगतो. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.